नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठीसुलभभारती इयत्ता सातवी पाठ क्रमांक 3 माझ्या अंगणात या कवितेचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, खालील प्रश्नांची 1-2 वाक्यात उत्तरे लिहा. तर आपल्याला खाली दिलेल्या प्रश्नांची 1 ते 2 वाक्यात उत्तरे लिहायची आहेत. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, कवीच्या अंगणात कशा कशाची रास पडते? उत्तर आहे, कवीच्या अंगणात गव्हाची आणि ज्वारीची रास पडते. पुढचा प्रश्न आहे, आ रानमेवा कुठे उगवला आहे? उत्तर, रानमेवा कवीच्या अंगणात उगवला आहे. पुढचा प्रश्न आहे, ई कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला का सांगत आहे? उत्तर आहे, एकमेकांना देत घेत रानमेवा खाल्ला तर तो वाढतो, म्हणून कवी गुण्या गोविंदाने रानमेवा खायला सांगत आहे. पुढचा प्रश्न आहे, ई कवीच्या अंगणात पाखरे का येतात? उत्तर आहे, कवीच्या अंगणात दाणे टिपण्यासाठी पाखरे येतात. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 2, खालील अर्थाच्या कवितेतील ओळी शोधा. तर आपल्याला इथे खाली दिलेल्या अर्थाच्या कवितेत आलेल्या ओळी शोधायच्या आहेत. त्यातला अ आहे, गहू ज्वारीच्या राशीच राशी शेतात पडल्या आहेत. तर आपल्याला उत्तर लिहिता येईल, गहू शाळवाचं मोती काळ्या रानात सांडलं. पुढचा प्रश्न आहे, काळ्या भोर मातीतून टपोरे दाणेदार असे खूप सारे धान्य पिकते. तर या अर्थाचं कवितेत आलेल्या ओळी आहेत, काळ्या शार मातीतून मोती पवळ्याची रास. ई आहे, शेतातून काम करून दमून आल्यावर आई घास भरवते. तर या अर्थाच्या कवितेत आलेल्या ओळी आहेत, जीव दमतो शिनतो घास भरवते माय. पुढचा प्रश्न आहे, ई रानातला रानमेवा एकमेकांना देत घेत आनंदाने खाऊया. तर या अर्थाचं कवितेत आलेल्या ओळी आहेत, दिला घेतला वाढतो रानातला रानमेवा, तुम्ही आम्ही सारे जण गुण्या गोविंदानं खावा. पुढचा प्रश्न आहे, प्रश्न 3, तुम्ही पाहिलेल्या एखाद्या धान्याच्या शेताचे वर्णन थोडक्यात लिहा. तर आपल्याला इथे आपण पाहिलेलं एखाद्या धान्याच्या शेताचं वर्णन आपल्याला थोडक्यात लिहायचं आहे. तर त्याचं वर्णन आपल्याला अशा पद्धतीने लिहिता येईल. उत्तर आहे, वार्षिक परीक्षा संपल्यावर आम्ही गावात गेलो होतो. बैलगाडीतून मामाबरोबर शेतावर फिरायला गेलो. शेतातील पिके वाऱ्यावर मंद मंद डुलत होती. मोत्यासारख्या दाण्यांनी भरलेली ज्वारीची कणसं खूप सुंदर दिसत होती. हिरवेगार शेत पाहून मन आनंदाने नाचत होते.
पुढचा प्रश्न आहे, खेळूया शब्दांशी. अ कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. तर आपल्याला इथे कंसात दिलेल्या पर्यायातून योग्य पर्याय निवडायचा आहे आणि वाक्य पूर्ण करायचं आहे. एक आहे काळ्याशार मातीतून मोती पोवळ्यांची. ऑप्शन्स आहेत मिजास, आस, रास. तर त्याचं उत्तर काय येईल? रास. काळ्याशार मातीतून मोती पोवळ्याची रास. दोन आहे घरामंदी घरट्यात जशी दुधातली टिंबटिंब. ऑप्शन्स आहेत माय, साय, जाय. उत्तर आहे साय. घरामंदी घरट्यात जशी दुधातली साय. तीन आहे दूर उडून जाता आसू येती टिंबटिंब गालावर सारेजण घरट्यात. उत्तर आहे गालावर. आ आहे समूहदर्शक शब्दांची यादी करा. तर आपल्याला इथे उदाहरण पण दिलेलं आहे धान्याची रास. आपल्याला समूहदर्शक शब्दांची यादी करायची आहे. एक लाकडाचं काय असतं, पक्ष्यांचं काय असतं आणि केळीचं काय असतं आपल्याला लिहायचं. धान्याची कशी काय असते? रास असते. तसं लाकडाची काय असते? मोळी. पक्ष्यांचं काय असतो? थवा. आणि केळीचं काय असतं? घड. प्राण्यांचा कळप. मुलांचं काय असतं? घोळका. आणि द्राक्षांचं काय असतं? घोस. पुढचा प्रश्न ही आहे, खालील शब्दांसाठी शेवट समान असणाऱ्या कवितेतील शब्द शोधा. तर आपल्याला या खाली जे शब्द दिलेले आहेत त्या शब्दांसाठी शेवट समान असणारे कवितेतील शब्द शोधायचे आहेत, म्हणजे रायमिंग वर्ड्स आपल्याला लिहायचे आहेत. सांडलं पडलं, रास मिजास, माय साय. पुढचा प्रश्न आहे प्रश्न ई, खालील शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहा. तर आपल्याला खाली दिलेल्या शब्दांसाठी प्रमाण भाषेतील शब्द लिहायचे आहेत. अ आहे खावा, म्हणजे काय? खावा म्हणजे प्रमाण भाषेतील शब्द आहे खाणे. आ आहे माय, मायला आई म्हणतात. घरामंदी घरामध्ये. आणि आसू, आसू म्हणजे अश्रू, प्रमाण भाषेतील शब्द आहे अश्रू. पुढचा प्रश्न आहे खेळ खेळूया. स चा शब्दपंख पूर्ण करा. तर आपल्याला इथे स चा शब्दपंख पूर्ण करायचा आहे. एक आहे वर्णमालेतील 32वे अक्षर. तर आपल्याला वर्णमालेत आलेले 32वे अक्षर लिहायचं आहे. कोणतं अक्षर आहे 32वं? स. जंगलातील एक भित्रा प्राणी ससा. नेहमी.
3 नेहमी, उत्तर आहे सतत. 4 एक शीत पेय सरबत, एक शीतपेय सरबत. 5 रस्ता, काय येईल? सडक. उत्सव, सण. आणि ढीग या शब्दासाठी कवितेत आलेला शब्द रा आपल्याला दिलेला आहे, तर रा स स येणार सातव्याला. विद्यार्थी मित्रांनो, कवितेचे प्रश्न आणि उत्तरे येथे संपलेले आहेत. प्रश्न आणि उत्तर व्यवस्थित आपल्या वहीमध्ये लिहून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या All-in-One यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.